नमस्कार मित्रांनो, मी अक्षय Yuva Shetkari ह्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय जरा सायलेंट आहे, कूल आहे आणि शेती पलीकडे नसून शेतीशी निगडीत आहे. भविष्यातली शेती आणि सध्याचे जे काही प्रॉब्लेम शेतीमध्ये येत आहेत त्याविषयी आपण डिस्कशन करणार आहोत. त्यात अतिशय महत्त्वाचा आणि पहिला विषय म्हणजे शेती हा एक व्यवसाय नसून उपजीविकेचं एक साधन आहे. शेतकरी एक मनुष्य नसून एक अतिशय वेगळा योद्धा आहे, जो प्रत्येक संकटाशी लढतो. त्याची जिद्द ही जराशी वेगळी आहे, त्याची चिकाटी ही अतिशय वेगळी आहे, कारण ऊन, पाऊस, वारा ह्या सगळ्या संकटांशी लढता लढता जो स्वतःचं अस्तित्व तयार करतो ना, तो शेतकरी आहे. आज समस्या किती आहे, येतंय काय ते कळत नाही, तोवर त्याचं निरंतरण करावं लागतं. इतक्या मोठ्या समस्या शेतीमध्ये आहेत, तरीही लोकांना वाटतं. मित्रांनो, माझ्यासारखा शेतकरी जेव्हा बाजारामध्ये जातो तेव्हा माझ्यासारख्या शेतकऱ्याने आणणाऱ्या भाजीपाल्याचा मोलभाव कधीच करत नाही. यामागे अनेक कारण आहे. त्यामागची मेहनत मी स्वतः बघितलेली आहे की किती मेहनत करून एक पीक म्हणजे एक पीक येतं आणि त्यातून शेतकऱ्याची उपजीविका भागली जाते. बऱ्याच समस्या आहेत. तुम्ही बघता की सध्याच्या स्थितीला किती अडचणी शेतकऱ्यासमोर आहे, पण त्या अडचणींचा सामना करत, त्या गोष्टींना फेस करत नेमकी पुढं कसं जायचं या गोष्टीचा शेतकऱ्याला अतिशय तगडा अनुभव आहे. इथून मागे हजारो समस्या त्याने बघितल्या आहे, पुढच्या काळात पण तो बघणार आहे. पण खरा शेतकरी तोच जो समस्यांना न डगमगता खऱ्या अर्थाने लढत राहिला आणि त्याने जिंकून दाखवलं. मित्रांनो, मी बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलं की येणारे दिवस हे शेतीचे आहे आणि ह्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगतोय की येणारे दिवस हे शेतीचे असणार आहे. <clears throat> मोठमोठ्या इंडस्ट्रीज आज शेतीवर येऊन थांबल्यात, कारण त्या गोष्टीशिवाय पर्याय नाही. जगातली अशी एकमेव इंडस्ट्री जी कधीच बंद पडू शकत नाही. मित्रांनो, बोललं जातं की माणसाच्या तीन मूलभूत गरजा आहे, अन्न, वस्त्र, निवारा. पण या तीन मूलभूत गरजांपेक्षा एक अतिशय महत्त्वाची गरज आहे, ती म्हणजे अन्न. एक वेळेस वस्त्र, निवारा नसला तर शेतकरी किंवा कुठलाही मनुष्य जगू शकतो, पण अन्न नसलं तर जिवंत राहणं ही जरा मुश्किल गोष्ट आहे. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करताना एवढंच जाणवतं की येणारे दिवस हे शेतकऱ्याचे. अडचणी जरूर असतील, पण त्या अडचणींवर मात करून आपण मोठं होऊया, या जगाला दाखवूया की आम्हीच खरे शेतकरी. लाजायचं नाही, घाबरायचं नाही. शेतकरी म्हणून काय झालं? आजकाल असं समजलं जातं की शेतकरी म्हणजे अनपढ आहे, त्याचा अभ्यास नाही. कधीतरी त्या शेतकऱ्याशी भेटून बघा, त्याचा अनुभव बघा. जे शहरात राहणारे किंवा नोकरी करून ज्यांचे, आपल्याला कुणावरती टीका करायची नाही, पण एक गोष्ट सांगायची, कधी शेतकऱ्याला कमी मात्र समजू नका.
शेतकरी एक ब्रँड होता, ब्रँड राहील आणि नेव्हर the end तो ब्रँडच राहील. याचं कारण म्हणजे तो स्वतःचा मालक आहे असं बोललं जातं, तरी तो आज मालक नाही आहे, पण एक दिवस तो मालक होईन होईन आणि होणारच. कारण बऱ्याच साऱ्या गोष्टी मी बघताना एक गोष्ट जाणवते, एक गोष्टीची उणीव आमच्यामध्ये आहे, म्हणजे आपल्यामध्ये आहे. ती गोष्ट म्हणजे आपली एकी नाही आहे. तुम्ही बघितलं का, कुठल्याही कुठल्याही एखाद्या पातळीवरती, एखाद्या स्थानिक एखाद्या व्यावसायिकांवरती एखाद्या गोष्टीचा अन्याय होतो तेव्हा ते सर्व एकत्र येतात. पण अजूनपर्यंत मी बघितलेलं नाही की शेतकऱ्यांवरती अन्याय झाला आणि सर्व शेतकरी एकत्र आला. वाटत नाही पुन्हा कधी येईन. असो, तो आपला आजचा विषय नाही. शेती आणि प्रगती हा आपला आजचा विषय आहे. आपण मी मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटीने सांगतो, डॉक्टरला वाटतं आपला मुलगा डॉक्टर व्हावं. बिझनेसमॅनना वाट बिझनेसमॅन जो असतो त्याला वाटतं की यार आपल्या मुलानं बिझनेस करावा. त्याबद्दल काय बोलावं. राजकारणी असतो त्याला वाटतं आपल्या मुलानं राजकारणात यावं, त्याला राजकारणात आणण्यासाठी तो अटल प्रयत्न करतो. पण शेतकऱ्याला कधी वाटत नाही की शेतकऱ्याच्या मुलानं शेती करा. त्याला वाटतं आपल्या मुलानं दोन पैसे कमवावं आणि कुठेतरी बाहेर जाऊन राहावं. याच्या दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी, शेतीत असणारे कष्ट जे तुम्हाला कधीच कळत नाही, आणि दुसरी गोष्ट त्याची लाईफस्टाईल जी त्याला कधीच जगता येत नाही. ठीक आहे, गोष्टी बदलत चालल्या आहेत, त्या बदल बदलत्या गोष्टींचा आपल्याला एक भाग व्हायचा आहे, एक लढवय्या म्हणून काम करायचं आहे. शेतकऱ्याला नेहमी मदत करणं हाच आपला एक हेतू असणार आहे. मी तुम्हाला गॅरंटीने विश्वासानं सांगतो, आज आपला चॅनल खूप छोटा आहे पण भविष्यात खूप मोठा असेल. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे शेतकरी कसा प्रगती करेल याच्यावरतीच आपला फोकस असेल. यासाठी शेतकऱ्याला एक दोन गोष्टी मी सांगू इच्छितो की पहिली गोष्ट, एका इन्कम सोर्सवरती कधी अवलंबून राहू नका. म्हणजे थोडा का होईना दुसरा इन्कम सोर्स तयार करा, जेणेकरून मदत हा होती की एक सपोर्ट सिस्टीम आपल्याकडे असते. आणि ज्या माणसाकडे सपोर्ट सिस्टीम असते ना, तो माणूस छोट्या मोठ्या गोष्टींना घाबरत नाही. ज्याच्याकडे पैसा असतो तो कोणासमोर झुकत नाही. ह्या गोष्टी आपण अभ्यासल्या पाहिजे, या गोष्टींचा अभ्यास केला पाहिजे. इन्कम सोर्स तयार करताना त्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे, थोडंफार अर्थशास्त्राकडे लक्ष दिलं पाहिजे. याचं कारण म्हणजे जोपर्यंत आपण तज्ज्ञ होत नाही, तज्ज्ञ होण्याची गरज नाही, पण जोपर्यंत आपण त्या गोष्टींचा अभ्यास करत नाही तोपर्यंत त्याच्यातल्या उणिवा आपल्याला समजत नाही, आपलीतल्या उणिवा आपल्याला जाणवत नाही. त्यामुळे प्रगती करणं, प्रगतीला आपलं करणं ह्या सगळ्याच गोष्टी सोप्या आहेत, फक्त step by step by step चालावं लागतं. आज बऱ्याचांना वाटतं की एक एक रुपया करून आपण कधीच श्रीमंत होऊ शकत नाही. माझा अजूनही या गोष्टीवरती प्रचंड विश्वास आहे की पैसा पै जोडलं म्हणजे पैशाला पैसा जोडला तर शेतकरी श्रीमंत होऊ शकतो. कारण त्याची चिकाटी, हे दोन्ही सारखं आहे. शेतकऱ्याला माहिती आहे एक रुपया कमवण्यासाठी किती घाम गाळावा लागतो. म्हणून माझा शेतकरी अजून पण डाऊन टू अर्थ आहे, कायम डाऊन टू अर्थ राहणार आणि भविष्यात खूप मोठाही झाला तरी डाऊन टू अर्थ राहणार. बाकीच्यांसारखी बाकीच्यांसारखं अहंकारी होणार नाही, कारण त्याला कष्टाची किंमत माहिती आहे. आणि ज्याला कष्टाची किंमत आणि घाम गाळून पैसा कमावला असतो ना, त्याला अहंकार कुठून येणार हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. असो, आज व्हिडिओ खूप मोठा होत आहे, इथं थांबू. बऱ्याच साऱ्या दिवशी खूप जेव्हा केव्हा टाईम भेटेल आपण शेतीविषयी नेहमी चर्चा करू. आता व्हिडिओ खूप मोठा आहे, इथं थांबू. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.